नमस्कार विद्यार्थी मित्रो, आमचे YouTube channel Science and Education Corridor यामध्ये आपले सर्वांचे स्वागत. bedcet 2024 जी की काही तासावरती येऊन ठेपली आहे, त्या संदर्भातील ही अत्यंत महत्त्वाची प्रश्नावली. विद्यार्थी मित्रो, शिक्षक अभ्यर्थी ज्याला आपण शिक्षक कल चाचणी असं म्हणतो, या घटकावर आधारित प्रश्न. तत्पूर्वी आपण जर आमच्या चॅनलवरती अजूनही नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच व्हिडिओ आवडल्यास नक्कीच मित्रपरिवारामध्ये शेअर करा. विद्यार्थी मित्रो, आपला वेळ वाचावा म्हणून आपण ऑप्शन्स जे आहेत ते कमी केलेले आहेत. डायरेक्ट आपण उत्तर प्रश्नाचे सांगत आहोत. प्रश्न पहिला, शिक्षकांनी कोणत्या बाबीवर भर द्यावा? तर विद्यार्थी मित्रो, शिक्षकांनी मुलांच्या स्वयं अध्ययनावर म्हणजेच ज्याला आपण सेल्फ स्टडी असं म्हणतो यावरती भर द्यावा. स्वयं अध्ययनातून विद्यार्थ्यांना लवकर बोध होतो व ते त्यांच्या चांगल्या लक्षात राहते. पुढचा प्रश्न, शिक्षकाने काय करू नये? कमी गुण घेणाऱ्या विद्यार्थ्याकडे दुर्लक्ष करू नये. विद्यार्थी मित्रो, जे कमी गुण घेणारे विद्यार्थी आहेत तर त्यांच्याकडे अधिकचं लक्ष देणं शिक्षकासाठी गरजेचं आहे, त्यामुळे त्यांच्याकडे दुर्लक्ष होता कामा नये. त्यानंतर पुढचा प्रश्न, अध्यापन कोणत्या प्रकारची प्रक्रिया आहे? तर विद्यार्थी मित्रो, अध्यापन ही कृत्रिम म्हणजेच आर्टिफिशियल काय आहे प्रक्रिया आहे, प्रोसेस आहे. म्हणजेच विद्यार्थी मित्रो, शिक्षण आपल्याला मुद्दामहून आपल्याला अध्यापन करावं लागतं, हे लक्षात घ्या. तर पुढचा प्रश्न, अध्ययन कोणत्या प्रकारची प्रक्रिया आहे? विद्यार्थी मित्र, ह्या दोन्ही बाबी एकमेकास विरोधाभास असलेल्या आपल्याला पाहायला भेटतात. आपल्याला अध्यापन जे आहे ते कृत्रिम पद्धतीने तयार करावं लागतं, त्यासाठी वर्ग लागतो, शैक्षणिक साधने लागतात. परंतु शिक्षण घेणे याला आपण शिकणे असं म्हणत असतो, अध्ययन असं म्हणतो, याला कुठलीही प्रक्रिया लागत नाही, ही नैसर्गिक प्रक्रिया आहे, म्हणजेच कुठलाही घटक त्याला लागत नाही. आपण एखाद्या जागेवर बसूनही काही शिकू शकतो, कुठल्याही साधनाशिवायही आपल्याला शिकता येतं, ही गोष्ट आपण लक्षात घ्या. म्हणजेच अध्यापन ही कृत्रिम प्रक्रिया म्हणजेच आर्टिफिशियल प्रोसेस, तर अध्ययन ही नैसर्गिक प्रक्रिया म्हणजेच नॅचरल प्रोसेस आहे. त्यानंतर विद्यार्थी मित्रो, पुढचा प्रश्न, शिक्षणाचा मूळ हेतू काय आहे? तर विद्यार्थी मित्रो, शिक्षणाचा मूळ हेतू विद्यार्थ्यात जिज्ञासा व तर्कशक्ती निर्माण करणे. एखादी गोष्ट त्यांच्यासमोर आल्यानंतर ही अशा प्रकारची कशी आहे किंवा ही गोष्ट कशी चालते हे त्यांच्यात जिज्ञासा जागी झाली पाहिजे, तर्क त्यांनी लावला पाहिजे. त्यानंतर पुढचा प्रश्न विद्यार्थी मित्रो, तुमचा पहिलाच शिकवण्याचा तास आहे, म्हणजेच शिकवण्यासाठी तुम्ही पहिल्यांदा वर्गावर गेला आहात, वर्गात गोंधळ होतो व गोंधळ झाल्यानंतर विद्यार्थी मित्रो विद्यार्थ्यात न समजल्याची भावना निर्माण होते, तर आपण काय कराल? तर विद्यार्थी मित्रो, आपण काय कराल तर आपल्याला एक गोष्ट करणं गरजेची होईल, ती म्हणजेच आपल्या अध्यापनात सुधारणा. म्हणजे शिक्षक ज्यावेळेस वर्गात शिकवत असतो तो फक्त शिकवतच नाही, शिकवण्यासोबत त्याला वर्गावरती नियंत्रण ठेवावं लागतं, तसेच विद्यार्थ्यांचं निरीक्षण करावं लागतं. ही बाब आपण लक्षात ठेवावी. तर अध्यापनात सुधारणा हे केल्यानंतर आपल्याला आपला जो पाठ आहे, आपलं जे शिकवणं आहे ते चांगल्या प्रकारे झालेलं आपल्याला आढळेल. पुढचा प्रश्न, काही मुले शाळा सुटल्यावर गोंधळ करतात, तर तुम्ही त्यांना शिस्तीचे महत्त्व सांगाल. म्हणजे त्या ग्रुपला जो ग्रुप गोंधळ करत होता त्यांना एका बाजूला घ्याल व त्यांना शिस्त कशी असते, डिसिप्लिन कशी पाळायची याबद्दल तुम्ही त्यांना समुपदेशन कराल, त्यांना सांगाल व तसे न करण्यास सुचवाल. पुढचा प्रश्न विद्यार्थी मित्रो, शिक्षकांना अध्यापन वेळी कोणत्या भूमिका पार पाडाव्या लागतात? तर विद्यार्थी मित्रो, शिक्षक ज्यावेळेस वर्गात शिकवत असतो त्यावेळेस त्याला सल्लागाराची भूमिका, शिस्त निर्माता व निरीक्षकाची भूमिका पार पाडावी लागते. त्यानंतर विद्यार्थी मित्रो, पुढचा प्रश्न, व्हिडिओ आवडत असल्यास नक्कीच लाईक करा, तसेच चॅनल अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा. शिक्षणाची उद्दिष्टे डॅश डॅश प्रकारची असतात. म्हणजे शिक्षणाची उद्दिष्टे कशा प्रकारची असतात? तर विद्यार्थी मित्र, ह्याचं करेक्ट उत्तर आहे दूरगामी. शिक्षणाची उद्दिष्ट कधीही तात्काळ उद्दिष्ट नसतात. म्हणजे एखादं आपण लगेच काही शिकवल्यानंतर आपल्याला त्याचं प्रत्याभरण लगेच मिळेल असं नसतं, तर ते हळूहळू मिळत असतं. म्हणजे दूरगामी शिक्षणाची उद्दिष्ट आपल्याला पाहायला मिळतात. पुढचा प्रश्न विद्यार्थी मित्रो, विद्यार्थ्यांना सर्व प्रश्नांची उत्तरे पाठ आहेत यावरून आपल्याला त्यांचं कोणतं वर्तन समजतं? तर विद्यार्थी मित्रो, हे ज्ञानात्मक वर्तन आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न, अध्यापनात डॅश डॅशची महत्त्वाची भूमिका असते. अध्यापन म्हणजे शिकवणे आहे विद्यार्थी मित्रो, ज्याला आपण टीचिंग असं म्हणतो. तर नियोजनाची सगळ्यात महत्त्वाची भूमिका आपल्याला अध्यापनात पाहायला मिळते. पुढचा प्रश्न विद्यार्थी मित्रो, विद्यार्थी वर्तनात घडून येणारा बदल डॅश डॅश विकास होत असल्याचे दर्शवतो. विद्यार्थ्यांमध्ये जर बदल काही घडत असतील तर विद्यार्थी मित्रो, ते बोधात्मक बदल आहेत. ही बाब आपण लक्षात ठेवा. म्हणजे आपण ज्या गोष्टी त्यांना सांगतोय याचा त्याला परिपूर्ण बोध होतोय व त्या बाबीनुसार ते काय करतायत, वागतायत. तर बोधात्मक बदल, परिवर्तन आपण ज्याला म्हणू, तर बोधात्मक करेक्ट उत्तर होय. पुढचा प्रश्न विद्यार्थी मित्रो, दैनंदिन परिपाठने, ज्याला आपण डेली असेंब्ली असं म्हणत असतो, सकाळी सकाळी प्रत्येक शाळेमध्ये जो परिपाठ असतो विद्यार्थी मित्रो, कोणते ध्येय प्राप्त होते, कोणत्या ध्येयप्राप्तीसाठी आपण हा परिपाठ ठेवलेला असतो? तर विद्यार्थी मित्रो, राष्ट्रीय एकात्मता जी आहे तर यामुळे आपल्याला ती साधता येते. राष्ट्रीय एकात्मता साधणे हे दैनंदिन परिपाठाचे मुख्य ध्येय होय. त्यानंतर पुढचा प्रश्न विद्यार्थी मित्रो, विज्ञान, शिक्षण व तंत्रज्ञानात होणारे बदल काय दर्शवतात? विद्यार्थी मित्रो, एखाद्या समाजामध्ये जर हे बदल होत असतील तर हे बदल हळू होणारे बदल आहेत, एकदम अचानक हे बदल होत नाहीत, दूरगामी बदल आहेत. दूरगामी ते उद्दिष्ट पूर्ण झाल्यानंतरच पूर्ण झालेले आपल्याला पाहायला मिळतात. तर हे समाज परिवर्तनाचे द्योतक आहे. समाज परिवर्तन करेक्ट उत्तर होय. पुढचा प्रश्न विद्यार्थी मित्रो, शिक्षकांनी काय टाळावे? तर विद्यार्थ्यावरती वैचारिक बंधने लागणे हे शिक्षकाने टाळायला पाहिजे. तर कुठल्याही प्रकारचं बंधन शिक्षकाने लादू नये, म्हणजेच वैचारिक बंधन लादू नये. असंच करा किंवा हेच करा असं लादणं चुकीचं आहे. पुढचा प्रश्न, शिक्षकांचा विचार नेहमी कसा असावा? तर विद्यार्थी मित्रो, शिक्षकांचा विचार नेहमी सकारात्मक असावा. पुढचा प्रश्न, विद्यार्थ्यांनी स्वयं अध्ययन रुचीसाठी शिक्षकांनी काय करावे? म्हणजेच विद्यार्थ्यांनी सेल्फ स्टडीकडे वळावे, सेल्फ स्टडी करावी, यासाठी शिक्षकांनी काय करायला पाहिजे असा हा प्रश्न. तर विद्यार्थी मित्रो, शिक्षकांनी ग्रंथालयातील अभ्यासावरती विद्यार्थ्यांना उद्बोधन करावे, त्यांना सांगावे की ग्रंथालयातील जे विविध पुस्तकं असतात, रेफरन्स बुक असतील, तर त्या रेफरन्स बुकचा वापर करून आपले जे टेक्स्टबुक आहेत त्यांचा संबंध तुम्ही कसा जोडाल व ते तुम्हाला कशाप्रकारे सोप्या पद्धतीने अजून तुमच्या ज्ञानामध्ये भर घालतील हे आपण त्यांना समजावून सांगितल्यानंतर ते नक्कीच ग्रंथालयात त्याचा जास्तीत जास्त वापर करून काय करतील, त्यांची स्वयं अध्ययनाची रुची आपल्याला वाढलेली पाहायला मिळेल. म्हणजेच ग्रंथालय अभ्यास उद्बोधन करेक्ट उत्तर होय. पुढचा प्रश्न विद्यार्थी मित्रो, शिक्षकाचा एक चांगला गुण कोणता असतो? तर परिणामकारक मौखिक संप्रेषण. तर शिक्षक हा बोलका असावा विद्यार्थी मित्रो, तर त्याचं मौखिक संप्रेषण जर चांगलं असेल तर ते सहशिक्षक असतील, मुख्याध्यापक असतील, व्यवस्थापन असेल ज्याला आपण संस्था असं म्हणत असतो, किंवा ज्या शाळा आहेत, महानगरपालिकेच्या शाळा असो, जिल्हा परिषदेच्या शाळा असो, वरिष्ठांशी असलेलं संप्रेषण, संभाषण हे शिक्षकाला नेहमीच फलदायी ठरते, उपयोगी ठरते. तसेच समाजामध्ये पालक असतील, समाजासोबत त्याचं जे इंटरॅक्शन असतं, आंतरक्रिया असते, यामध्येही आपल्याला शिक्षकाचं एक परिणामकारक मौखिक संप्रेषण हे आपल्याला शिक्षकाचा चांगला गुण दर्शवत असते. तर विद्यार्थी मित्रो, पुढचा प्रश्न विद्यार्थी मित्रो, शिकवताना एक विद्यार्थी चक्कर येऊन पडला तर तुम्ही काय कराल? तर तात्काळ त्याला प्रथमोपचार देणं गरजेचं आहे, त्याला उठवणं, त्याला पाणी पाजणं. तसेच विद्यार्थी मित्रो, त्याला अगोदर त्याला व्यवस्थित मोकळे करणे, म्हणजेच त्याचे शूज असतील शूज काढणे, तसेच विद्यार्थी मित्रो त्याचे हात आणि पाय चोळणे, ह्या प्राथमिक आपल्याला बाबी पाहायला मिळतात. त्या शिक्षकाने चांगल्या प्रकारे हँडल करणं गरजेचं आहे आणि त्यानंतर त्याला दवाखान्यात पाठवणं गरजेचं आहे किंवा घेऊन जाणं गरजेचं आहे. दवाखान्यात पाठवणे म्हणजेच जी व्यवस्था असेल, शाळेची गाडी असेल शाळेच्या गाडीने पाठवणे, इतर शिक्षकासोबत किंवा जो स्टाफ त्यासाठी कार्यरत असेल त्याच्यासोबत दवाखान्यात पाठवणे आणि किंवा स्वतः दवाखान्यात घेऊन जाणे, ह्या बाबी आपल्याला केलेल्या पाहायला मिळतात. तर त्या त्या उपलब्ध साधनानुसार त्या बाबी होत असतात किंवा त्याला स्वतः दवाखान्यात घेऊन जाणे ह्या बाबी आपल्याला पाहायला मिळतात. तर अशा प्रकारे तात्काळ निर्णय क्षमता जी आहे तो एक शिक्षकाचा गुण आपल्याला पाहायला मिळतो, तो ह्या प्रश्नातून आपल्याला जाणवतो. पुढचा प्रश्न विद्यार्थी मित्रो, एक विद्यार्थी नेहमी वाईट बोलतो, तुम्ही काय कराल? तर तुमच्या वर्गातला एखादा विद्यार्थी नेहमी वाईट बोलतो अशी जर विद्यार्थ्यांनी आपल्याला तक्रार केली किंवा सांगितलं, आपल्या कानावर आलं, तर विद्यार्थी मित्रो त्याला समुपदेशन करणे म्हणजेच काउन्सिलिंग करणं गरजेचं आहे व त्याला तसं न करण्यास म्हणजेच वाईट बोलण्याने त्याचे दुष्परिणाम आपण त्याला सांगायचे किंवा समजावून सांगितल्यानंतर तसे न करण्यास आपण त्याला काय करायचं आहे, सांगायचं आहे. तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रो आजची प्रश्नावली इथे संपते. थोड्याच वेळात आपण दुसरी प्रश्नावली अपडेट टाकूया. तर विद्यार्थी मित्रो, उद्यापासून आपले पेपर चालू होत आहेत. तर पेपर चालू झाल्यानंतर आपल्या शिक्षक अभिव्यक्ती या घटकांतर्गत कोणते प्रश्न आले होते हे नक्कीच आपण आम्हाला कळवा. scienceandeducationcorridor@gmail.com या ईमेलवरती आपण कळवू शकता, संपर्क करू शकता. तर विद्यार्थी मित्रो, आपण प्रश्न हे ह्या ईमेलवरती मेल जरी केले तरी नक्कीच आम्हाला आपल्या पुढच्या बंधू भगिनींना म्हणजेच पुढच्या वर्षीच्या मुलांना हे प्रश्न सांगण्यास मदत होईल. लवकरच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.